नमस्कार. आता रणदिवे परिवाराच्या घरी मास्कमॅन शिरलेला असतो आणि त्याने ते सगळे दागिने कपाटातून काढलेले असतात आणि तो इथनं पळत असतो. पळता पळता त्याची धडक ही मायाला लागते आणि माया म्हणते, कोण आहेस रे तू? आणि तो आता पुढे पळत असतो. तेवढ्यात जानकी उठलेली असते आणि ती ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अरे कपाटामध्ये दागिनेच नाही आहेत. ते ऐकल्यावर ऋषिकेश हादरतो. तो कपाटात जाऊन बघतो तर दागिने काहीही नसतात. आता मास्कमॅनच्या मागे माया पळत असते आणि आता ऋषिकेश मायाच्या मागे पळत असतो. तर इकडे सयाजी आणि ऐश्वर्या एका अज्ञातस्थळी आलेले असतात. आता गाडीतून ते इकडे तिकडे बघत असतात. आता सयाजी ऐश्वर्याला म्हणतो, लेकी तू इथं कशाला आणलेस मला? त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, थांबा जरा. आणि ऐश्वर्या पुढे बघते तर मास्कमॅनचा पाठलाग माया करत असते आणि पाठलाग करता करता माया खाली पडते. मास्कमॅन पडलेल्या मायाला उचलतो. आता हे बघून ऐश्वर्या धक्का बसलेला असतो. आता मास्कमॅन तिथनं पळतो आणि मायाच्या पाठोपाठ तिथे ऋषिकेश पोचतो. ऋषिकेश मायाला विचारतो, काय गं भेटला का? कुठे गेला चोर? माया म्हणते, पुढेच गेला. आता ऋषिकेश म्हणतो, अरे बापरे, शेवटी आपल्या हातात ना तो सटकला. आता ऋषिकेशला मोठा हादरा बसलेला असतो, कारण आपला एकच सहारा असतो तो म्हणजे दागिना, आणि तोच आता गेल्यामुळे ऋषिकेश हताश झालेला असतो. हताश ऋषिकेश घरी येतो. घरी येतात जानकी म्हणते, अहो भेटला का तो चोर? त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, नाही ना, सटकला ग जानकी. आता हे ऐकल्यावर सुमित्राला मोठा धक्का बसला असतो. आता सगळेच विचारात पडलेले असतात की आता काय करायचं. तेवढ्यात जानकी म्हणते, ऋषिकेश मला असं वाटतंय आपल्या घरात ना दागिने चोरीला केवळ आणि केवळ ऐश्वर्यामुळेच गेलेले असणार. ह्या सगळ्यामागे ऐश्वर्याच आहे. आता आपल्याला एक काम करायला हवं, आत्ताच्या आत्ता जाऊन आपल्याला पोलीस कंप्लेंट केली पाहिजे. आज आमच्या घरी चोर आला होता आणि चोरी करून सगळे दागिने घेऊन गेलेला आहे आणि आम्हाला संशय संशय फक्त ऐश्वर्यावरती आहे. त्यामुळे पोलीस हे आता सयाजीच्या घरी जातात आणि विचारतात, सयाजीराव आणि ऐश्वर्या कुठे आहेत? त्यावेळी आता ऐश्वर्याची आई म्हणते, ते रात्रीच कुठे गेलेले आहेत, अजून आले नाहीत. आता पोलिसांना दाट संशय असतो की सयाजी आणि ऐश्वर्यानेच दागिने चोरलेले आहेत. आता ते सयाजीने ऐश्वर्याला इकडे तिकडे शोधू लागतात. आता ऐश्वर्या आणि सयाजीची गाडी पोलिसांच्या नजरेस पडते. आता ते त्यांना तिथेच थांबवतात आणि ऐश्वर्याला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन येतात. ऐश्वर्या म्हणते, काय झालं? अरे डॅडा मला वाचव. काय झालं साहेब, मला सांगा तरी. अहो मला का असं इकडे आणलंय तुम्ही? त्यावर पोलीस म्हणतात, काल रात्री रणदिवेंच्या घरी चोरी झाली आणि त्यांचे सगळेच दागिने चोरीला गेलेले आहेत आणि त्यांची अशी कंप्लेंट आहे की ती चोरी तुम्हीच केलेली आहे. त्यावर ऐश्वर्या म्हणते, अहो मी कशाला चोरी करेन? तेव्हा तिथे जानकी येते आणि ऐश्वर्याच्या थोबाडीत मारते आणि म्हणते, अगं तुला काय वाटलं, तू आमच्या घरातील दागिने चोरशील आणि आम्ही साधी कंप्लेंटसुद्धा करणार नाही, आम्ही तुला अशी सोडून देऊ का?
आधी सांग आमचे दागिने कुठे ठेवले आहेस? त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, अगं मी कशाला दागिने चोरेन, मला काय दागिन्याची गरज. त्यावेळी जानकी म्हणते, तुला आजीने सांगितलं ना आम्ही दागिने विकून नवीन बिझनेस करणार आहोत आणि त्यासाठीच तू दागिने चोरलेले आहेस. आता हे ऐकल्यावर ऐश्वर्याची तर हालत खराब झालेली असते.
आता सुटण्यासाठी ऐश्वर्या काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.